जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या विरोधात संगमनेर शहर आणि तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत जाहीर निषेध व्यक्त केलाय. संगमनेरच्या शासकीय विश्रामगृह येथे दिव्यांग सहाय्य सेनेचे जिल्हाध्यक्ष जालिंदर लहामगे यांनी दिव्यांग बांधवांना एकत्रित करत जम्मू काश्मीरमध्ये हिंदू पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला. या हल्ल्यात प्राण गमावलेल्या पर्यटकांप्रती सद्भावना व्यक्त केली. यावेळी दिव्यांग बांधवांनी संपूर्ण देशाला एकतेचा आणि देशभक्तीचा संदेश दिला. दहशतवाद्यांच्या कृत्याचा निषेध करत सर्व देशवासियांना सजग आणि सशक्त राहण्याचं आवाहन दिव्यांग सहाय्य सेनेचे जिल्हाध्यक्ष जालिंदर लहामगे, महिला आघाडी तालुकाध्यक्ष पौर्णिमा आढाव, शिवाजी खुळे, अविनाश ढमाले, राजेंद्र ढमाले, विष्णू गणोरे, पुरुषोत्तम जोशी यांच्यासह उपस्थित असलेल्या सर्व दिव्यांग बांधवांनी केला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील हल्ल्याच्या निषेधार्थ शासकीय विश्रामगृहावर दिव्यांग बांधव आंदोलन करत होते. यावेळी आमदार अमोल खताळ हे शासकीय विश्रामगृहात आले असता त्यांनी दिव्यांग बांधवांना पाहताच आपली गाडी थांबवली आणि दिव्यांग बांधवांमध्ये सहभागी होऊन त्यांच्या भावना जाणून घेतल्या.
पहलगाम येथे नुकताच आपल्या भारतीय पर्यटकांवर पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून जो हमला झाला, त्या हमल्याचा तर आज सर्वप्रथम आपण दिव्यांग बांधवांनी संगमनेर बस विश्रामगृह येथे त्याचा जाहीर निषेधासाठी सर्व उपस्थित राहिलेत व सर्वांनी त्या दुर्दैवी घटनेचा जाहीर निषेध केला आहे. जे काही अतिरेकी प्रवृत्तीचे लोक आहेत, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व गृहमंत्री अमितभाई शाह निश्चितच त्या अतिरेक्यांचा खात्मा करतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि त्यांच्या समर्थनार्थ जे काही लोक अतिरेक्यांच्या समर्थनार्थ सुद्धा काही संगमनेरमध्ये पोस्ट टाकल्याचं आमच्या कानावर आल्यानंतर तत्काळ पोलिसांना त्याविषयी कारवाई करण्याच्या सूचना दिल्या असून त्यामुळं यापुढे असे भ्याड हल्ले जर आपल्याकडे झाल्यानंतर आपल्याला सर्वांना एकवटून त्याचा विरोध केला पाहिजे. विरोध करण्याचं काम तुमच्या सगळ्या आमच्या माध्यमातून यापुढील कालावधीमध्ये होत राहील. पुन्हा जे त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेत त्या सर्वांच्या प्रती आपण त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आपल्या संवेदनासह त्यांच्याबरोबर आहोत व त्या अतिरेक्यांचा पुन्हा एकदा मी जाहीर निषेध करतो.
ज्या पहलगाममध्ये ज्या आपल्या हिंदू जात विचारून अशा त्या ज्या गोळ्या घातल्या त्या पाकड्यांचा मी शिवसेना दिव्यांग सहाय्य सेनेच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. पाकिस्तान मुर्दाबाद. या निषेधामध्ये आपल्या तालुक्याचे आमदार अमोलजी खताळ साहेब यांनी पण आमच्या दिव्यांग बांधवांसमवेत त्यांनी पण या घटनेचा जाहीर निषेध केलेला आहे.
मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.